नमस्कार, माझं नाव राहुल. आज आपण आलेलो आहे की नागपूरमध्ये गाव आहे, छोटंच गाव आहे वेलतूरमध्ये. तर आमच्या इथं सर अवेलेबल आहे, संजय सर म्हणून आहे, ज्यांनी आज आपलं वेल्फेचं वेल कॅटल फीड जबरदस्त प्रोडक्ट वापरलं होतं. तर आपण जाणून घेऊया की त्यांना कॅटल फीड वापरण्याच्या अगोदर त्यांना काय काय अडचणी होत्या, काय काय प्रॉब्लेम होते आणि कॅटल फीड वापरण्याचा बेनिफिट काय काय त्यांना झालेलं आहे. नमस्कार सर, काय नाव तुमचं?
नमस्कार. संजय पंढरी डहाके.
संजय डहाके.
पंढरी डहाके.
सर, काय वाटतं तुम्ही गायला तुम्ही कॅटल फीड तुम्ही वापरलं, याच्या अगोदर तुमचं गाईचं दूध किती होतं सर?
हो सर. सर, माझ्या गाईचं दूध सुरुवातीला 3 ते 4 लिटर होतं.
3 लिटर होतं.
हो.
आणि सर, गाईची फॅट किती लागत होती दुधाची?
तर 2-0 तर जवळजवळ 3-0च्या दरम्यान लागत होती सर.
2 ते 3 0 फॅट होती.
हां सर.
ओके. तर तुम्ही जे कॅटल फीड वापरणं चालू केलं तर कॅटल फीड वापरणं तुम्हाला बेनिफिट काय आला?
हां.
म्हणजे दूध किती तुमचं इन्क्रीज झालं, वाढलं?
सरासरी माझं दूध ते 4 ते 5 लिटर वाढलं सर.
म्हणजे पहिला किती दूध होतं म्हणलं तुमचं?
हां, 4 ते 5च्या दरम्यान होतं.
आता सध्या गाई दूध किती चालू आहे म्हणलं?
आता सरासरी 11 लिटर झालं.
11 लिटर चालू आहे.
10 ते 11 लिटर झालं.
वा, व्हेरी गुड. आणि फॅट जी तुमची 2-0 3-0 फॅट होती, कॅटल फीड वापरून किती फरक पडला?
हां. ते 4-0, 4 ते 4.5च्या दरम्यान.
ओके, 4-0 4-5 पर्यंत फॅट पोहोचलेले आहे.
हां हां हो सर.
हा सर रिझल्ट जे तुम्हाला दिसला, हा रिझल्ट मग किती दिवसात फरक दिसला तुम्हाला?
हां, मला हा 3 ते 4 दिवसामध्ये.
चालू केल्यापासून 4 दिवस रिझल्ट तुम्हाला दिसला, म्हणजे दूध पण 4 दिवशी 11 लिटर पण दूध गेलं आणि फॅट पण तुमची इन्क्रीज झालेलं आहे.
हां, 4 दिवसामध्ये. हो सर. हो सर.
ओके, तर तुमचा मेसेज काय लोकांना की बाबा कॅटल फीड तुम्ही एकदम तुम्ही समाधानी आहे, लोकांना तुम्ही मेसेज काय दिला कॅटल फीड बद्दल?
हो सर. आमचं असं विचार आहे की प्रत्येक जी कस्टमर आहे आणि ज्यांच्याकडे ही जनावर आहे ती त्यांनी वापरायला हरकत नाही, कारण की त्याच्यामुळे जनावरांची गुणवत्ता टिकून राहते आणि चारा पण सोयीस्कर पद्धतीनं खातात आणि रवंथ बी चांगल्या पद्धतीनं करतात. तर हे वापरायला काही हरकत नाही.
ओके, तुम्ही समाधानी आहे.
हो सर.
ओके सर, तुम्हाला बेनिफिट पण चांगला मिळालेला आहे, तर तुम्ही कंटिन्यू करा, काय अडचण नाही आहे.
हो सर. हो सर.
तर तुमचं thank you. मी कंपनीला आभार मानून कंपनीत जबरदस्त वेल कॅटल नावाचं प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे आणि याचा ट्रिमेंडस रिझल्ट तुम्ही डोळ्यानं बघितलेला आहे. तर तुम्हाला पण जे वापरलं तुम्ही पण रिझल्ट तुम्ही घेऊ शकताय. आणि thanks म्हणून वेल्फेला. ओके, thank you, नमस्कार.
Welfare Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए. वेल्फे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेल्फे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.